हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण ना सोडे भात बनवणार आहोत. त्यासाठी मी तेल घालून जिरी, मोहरी, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो हे छान असं परतून घेते. आणि मी हे पावशेर तांदूळ भिजत घातले होते, अर्धा तास झालेला आहे. आणि हे सोडे पण पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेले आहे. आता पहा, हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. खूप छान सोडे भात लागतो, एक नंबर. हे पण आपलं आता परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला घालते मी, थोडी धना पावडर घालते, हळद, हा माझा घरचा मसाला. हे पण चांगलं असं परतून घेऊया आपण. याच्यात लवंग, मिरी, दालचिनी हे पण घातलेलं आहे. हे पण सर्व आपलं चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता हे सोडे घालायचे, ते पण चांगले याच्यात परतून घ्यायचे 2 मिनिट चांगले. तर चांगले परतून निघाले पाहिजे, म्हणजे मसाला थोडंसं. चांगले परतून घेऊया. हे बघा, 2 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता हा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढून घेतलंय. ते तांदूळ पण आपण चांगला असं याच्यात परतून घेऊया. असा अर्धा तास भिजत ठेवले ना तांदूळ, छान असा मोकळा मोकळा सुटसुटीत असा भात होतो आपला. तेलात चांगला परतून घेऊया. परतून घ्यायचंय चांगलं असं. हे पहा, किती छान असं वाटतं दिसतंय. तुम्हाला जर बिर्याणीची रेसिपी आवडली ना सोडा बिर्याणी, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता त्यात पाणी घालून घेऊया आपण.
ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आता त्यात मीठ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता शिजून देऊया. तांदूळ भिजत घातल्यामुळे ना पटकन भात पण शिजतो आपला. 15-20 मिनिटात भात होईल, 15 मिनिटात. हे पहा, आता कोथिंबीर घालून घेऊया आपण. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छान टेस्ट लागते भातामध्ये. हलवून घेऊया. आता शिजू देऊया. हे पहा, किती छान असा दिसतोय आपला. अजून शिजायला वेळ लागणार आहे. हे बघा, एक एक पार सुट्टा सुट्टा दिसते पहा, एक एक तांदूळ. अजून 5 मिनिटं तरी लागतील. भात झालेला आहे का पाहू आपण. हे पहा, एकदम किती सुट्टा सुट्टा एक एक दाणा वेगवेगळा दिसतोय आपल्याला. आपला गॅस बंद करूया. हे पहा, झालेला आहे. हे बघा, एक एक कसा सुट्टा सुट्टा झालेला आहे. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बिर्याणी, सोडा बिर्याणी तयार.